Welcome to Mahaspardha. मित्रांनो, लिपिक टंकलेखक 2023 करता वेगवेगळ्या प्रवर्गातील उमेदवार आता प्रेफरन्स लिस्ट तयार करतात. बऱ्याच जणांचा गोंधळ उडालेला आहे की नेमकं प्रोसिजर कशी करायची आहे आणि खूप साऱ्या एरर पण येत आहेत. लोडिंग होत आहे वेबसाईट आणि ऑप्शन्स सेव्ह होत नाहीत. त्यानंतर पीडीएफ काही जणांना उपलब्ध होत नाही, बऱ्याच जणांना तासन तास वाट पाहावी लागते. तर त्यामध्ये काही एरर कॉमन असू शकतात. आता बघा, सगळ्यांनाच एक कॉमन प्रॉब्लेम झालेला आहे की जे वेबसाईटवर इंटरफेस दिसतोय, इंटरफेस आहे इंग्लिशमध्ये आणि आपल्याकडे नाव आहे जाहिरातीमध्ये मराठीमध्ये. तुम्ही जी वेगवेगळ्या अशा तुम्ही स्वतःच्या रायटिंगमध्ये ज्या काही पीडीएफ तयार केले असतील किंवा पेपर्स तयार केले असतील त्यामध्ये ती मराठीत नावं दिलेली आहेत आणि तुम्ही 1 2 असे 3 280 पर्यंत ही लिस्ट तयार करायची. कोणी म्हणाल मी फक्त 150 पर्यंतच करतो आणि पुढची रॅन्डमली देतो दणका, तर असं चालणार नाही. तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही तिथं जाता पर्टिक्युलरली तिथं नंबर देण्यासाठी, त्यावेळेस तुमच्या लक्षात येतं की 150 नंतर काय आपला अवघड कंडिशन होती. तर असं करून चालणार नाही. ही सगळी प्रॉपर 280 पर्यंतचे सगळे ऑप्शन्स तुमच्याकडे रिटर्न मध्ये पाहिजेत, तरच तुम्ही तिथे गेल्यानंतर 1 नंबरच्या प्राधिकरणासमोर 117 निवडायचं होतं, 2च्या पुढं 280 79 निवडायचं होतं, 3च्या पुढं 212 होतं, 4च्या पुढं 1 होतं, 5च्या पुढं 6 होतं. हे प्रॉपर तुम्ही असं मेन्शन करू शकता, अदरवाईज तुम्हाला शक्य नाही. आणि तुमची लिस्ट बनवलेली आणि जी पीडीएफ काढलेली जी लिस्ट आहे, पीडीएफ जी आहे नो प्रेफरन्स वाली व्हायरल झालेली लिस्ट, त्याची पीडीएफ करून क्रॉस चेक करून घ्या की हा नंबर 1 पासून 180 या पीडीएफ मध्ये सुद्धा, म्हणजे जी हार्ड कॉपी काढलेली आहे त्यामध्ये सुद्धा आहेत का. काही वेळेस असं होतं की पुन्हा पुन्हा नंबर येतो, 117 ऑलरेडी झालेला असतो, परत कुठेतरी जाऊन दुसऱ्या पानावर 117 येतो. असं झाल्यामुळं असं झालं तर बऱ्याच जणांना एरर येत आहेत. तर ह्या एररची काळजी घ्या. प्रॉपर तुमच्या 2 डॉक्युमेंट हातात पाहिजेत. म्हणजे ही जी लिस्ट आहे नो प्रेफरन्सची, ही लिस्ट जी आहे, आता हे एका साबळे उमेदवाराची लिस्ट आहे, त्यांनी नो प्रेफरन्स ऑप्शन दिले होते, त्याची प्रॉपर अशी लिस्ट तुम्ही प्रिंट करून घ्यायची आहे. 1 नंबरचा प्रेफरन्स कोणता आहे, 8.8 18.4 additional commissioner tribal development Amravati. तुम्हाला अमरावती ह्या प्राधिकरणासाठी नंबर किती द्यायचा आहे, 195. त्याच्यासमोर 195 लिहून घ्या. 2 नंबरला 8.17 कमिशनर सोशल वेलफेअर पुणे, त्याच्यासाठी नंबर किती द्यायचा आहे, 227 द्यायचा आहे, तर त्यासमोर 227. अशा पद्धतीने ही वेगवेगळी प्राधिकरणं आहेत, याच्या समोर पर्टिक्युलर नंबर त्यामध्ये द्यायचा आहे. नंबर दिल्यानंतर हे सगळे नंबर देऊन झाल्यानंतर 280 प्राधिकरणापर्यंत शेवटच्या प्राधिकरणासाठी ठाण्यासाठी ऍडिशनल कमिशनर ट्रायबल डेव्हलपमेंट ठाण्यासाठी तुमचा क्रमांक आला 59. तर ह्यावेळी सगळी लिस्ट तयार झाल्यानंतर काय करायचं आहे, ही जी वेबसाईट आहे ही वेबसाईटवर जायचं, इथं 1 पासून 280 अशी वेगवेगळी प्राधिकरणं दिलेली आहेत. 1 नंबरला हे यामध्ये दिसतंय 8.18.4 याचं नाव आहे, त्याच्यासमोर तुम्ही नंबर किती दिलता, 117 समजा. तर हा 117 ड्रॉप डाऊन बॉक्समध्ये लगेच क्लिक करून 117 क्लिक करायचा. लगेच हे झालं की 1 नंबरला क्लिक करायचं. 2 नंबरला कोण होतं, कमिशनर सोशल वेलफेअर पुणे, याच्यासाठी किती नंबर द्यायचा होता, 227. लगेच हे झालं की लगेच इथं क्लिक करायचं. 3 नंबर घ्यायचं, याच्यासाठी नंबर किती होता, 59. अशा पद्धतीने ही तुम्ही कंटिन्यू तुम्ही ही प्रेफरन्सची लिस्ट आहे ती फायनल करायची आहे. मध्येच तुम्हाला एखाद्या प्राधिकरणासाठी वाटलं की नो प्रेफरन्स करायचा आहे तर तुम्ही नो प्रेफरन्स देखील करू शकता. जर तुम्ही अशा पद्धतीने जर ही फॉर्म भरला तर तुम्हाला अजिबात ERROR येणार नाही. अन्यथा एखाद्या प्राधिकरणाचा क्रमांक 117 आणि तो अजून दुसऱ्या पानावर कुठंतरी तुमच्याकडून चुकून एखाद्या वेळेस चुकून ह्या गोष्टी न करता 117 झालं तर तुम्हाला ERROR येणार आहे. त्यासाठी 1 पासून 280 पर्यंत प्रत्येकाला क्रमांक मिळालाय का आणि तो रिपीट झाला नाही याची सुद्धा खात्री घ्यायची आहे, तरच तुमचं ते फायनल सबमिशन होणार आहे. आणि सेव्ह वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पीडीएफ येईल आणि ती पीडीएफ कशी असेल तर 1 पासून 280 पर्यंत असेल. म्हणजे 1 नंबरचं प्रेफरन्स तुमचा इथं जरी असेल 55 नंबरला तर हा इथं येईल आणि त्याचा क्रमांक 1 असेल आणि ते तुमचं 1 नंबरचं असेल. 2 नंबरचा प्रेफरन्स तुम्ही या पानावर दिलता कुठेतरी इकडे joint director of vocational education and training regional Chhatrapati Sambhajinagar असेल तर हा 2 नंबरला येईल. अशा पद्धतीने ही 280 क्रमांक हे डिसेंडिंग ऑर्डरनं तुमचे प्रेफरन्स असतील. मग तुमची बेस्ट चॉईस ही असेल आणि सगळ्यात लोएस्ट ही असेल. तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर समजून चला की 61 नंबरला सिलेक्शन झालं तर 61 नंबर पासूनचे खालचे अजिबात विचार केले जाणार नाहीत, काही गरजच नाही, कारण तुम्ही इथून इथपर्यंत पात्र होण्यासाठी आता एलिजिबल आहात. थोडक्यात की इथून वरचे तुम्हाला हे गड सर करायचे आहेत, इथून खाली तुम्ही येणारच नाही, कोणत्याही परिस्थितीत येणार नाही, कारण इथलं मेरिट 200 समजून चला की 9 आहे आणि तुमच्याकडे 210 मार्क्स आहेत. याचा अर्थ इथून खालचं 61 पासून खालचं 62 पासून 280 पर्यंत मेरिट हे 208 वगैरे असं 9 असं लागलेलं आहे, 7 6 5 4 आणि तुम्हाला तर 210 आहेत, मग तुम्ही ऑटोमॅटिकली वरच्या दिशेनं जात असता. त्यामुळे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये जे तुम्हाला मिळेल त्याच्या खाली तर तुम्ही निश्चितपणे येणार नाही. तुमच्या ज्या ERROR आहेत त्या अशा असू शकतात. ही पीडीएफ जर तुमच्याकडे व्यवस्थितरित्या फुलफिल केलेली नसेल. बऱ्याच जणांचं असं म्हणणं येतं की मी साताऱ्याचा आहे, मग मी पुणे विभागातले जे काही 40 असतील ते 40 1 नंबर पासून 40 पर्यंत लावतो, 2 नंबरला मी नाशिक विभाग घेतो 41 पासून समजा 80 पर्यंत असेल आणि 80 झाल्यानंतर कंटाळा आलाय आणि पुढचं मी आहे असंच फिलअप करून देतो, तिथं दिसेल तसं क्लिक करतो. पण ह्याचा तोटा काय होणार आहे सांगतो, तुम्ही ह्या 80 मध्ये पण सिलेक्शन नाही झालं आणि 81 पासून समजून चला 120 पर्यंत तुम्ही असेच अंदाज म्हणजे टाकलेले आहेत प्राधिकरण, त्यामध्ये जर तुमचं हे 95 नंबरला एखादं प्राधिकरण आहे, इथं जर तुमची गुणवत्ता सिद्ध झाली म्हणजे 81 पासून 82 83 असं चेक करत गेलं आणि 94 नंबर पर्यंत सिलेक्शन नाही झालं आणि 95 ला समजून झाला तुमचं झालं आणि तुम्ही ते निवडलंय गडचिरोली, तुम्ही आहे साताऱ्याचे आणि गडचिरोलीचं तुमचं सिलेक्शन झालं आणि त्याच्यासाठी कट ऑफ लागलाय समजून चला की 209 आणि तुम्हाला आहे 210 आणि तुम्ही त्यानंतर एखादं प्राधिकरण टाकलंय 110 नंबरला आणि तिथं कट ऑफ लागलाय 210, सेम मार्क्सवाला मित्र सेम कॅटेगरी वयानं पण इक्वल आहे तरी त्याचं सिलेक्शन इकडे झालंय आणि तुम्हाला ऑटोमॅटिकली गडचिरोलीला जावं लागेल. असं म्हणणार नाही की माझे 210 मार्क्स आहेत आणि मला पण त्या ठिकाणी पण 210 ला एक प्राधिकरण आहे माझं 110 नंबरवर, तिथं माझं सिलेक्शन द्या, असं नाही. तुम्ही आधी 95 नंबर टाकलाय म्हणजे तुमची इच्छुकता चांगली आहे, वरचे आधी मला गडचिरोलीला करायचं. त्यामुळे हे प्रेफरन्स असे ऑटोमॅटिकली बदलतात तुमच्या काही गडबडी तुम्हाला माहित नसतं. जॉईंट डायरेक्टर ऑफ असं लिहिलेलं आहे, वेगवेगळे कमिशनर लिहिलेलं आहे, मग आता कमिशनर कितीतरी वेगवेगळ्या डिपार्टमेंटला आहे, तर असं चूक होते, नेमकं नेमकं करायचं कोणाला क्लिक आणि कोणता नंबर द्यायचा, हे असं करून चालणार नाही. तर प्रॉपर 280 ची सीट हातात पाहिजे तरच ह्या गोष्टी शक्य होतील, अन्यथा होणार नाही. त्याचा परिणाम असा हा गडचिरोलीपर्यंत जायचा योग येऊ शकतो तुम्हाला. तर व्यवस्थितरित्या काळजीपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी फुलफिल करा, निश्चितपणे तुम्हाला चांगलं डिपार्टमेंट मिळेल. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा. आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.